नमस्कार शेतकरी मित्रांनो, फार्मिंग टाईप्स या यूट्यूब चॅनल आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. छत्रपती संभाजीनगरला दहा ते तेरा जानेवारीपासून कृषी प्रदर्शन शेतकरी मित्रांनो, खूप मोठ्या प्रमाणात कृषी प्रदर्शन भरत असतं. आपण तिथे येण्याचा नक्की प्रयत्न करजा. खाली तुम्हाला पत्ता दिसत असेल शेतकरी मित्रांनो, जालना रोडवरील क्रेबीज स्कूल जवळ असलेल्या श्रीराम मंदिर ट्रस्टच्या मंदिरा मन मैदानावर तिथं कृषी प्रदर्शन शेतकरी मित्रांनो, छत्रपती संभाजीनगर दोन हजार पंचवीस ठिकाणी. जर आपल्या चॅनल नवीन असेल शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण असेच कृषी प्रदर्शन फिरत असतो सगळ्या प्रकारचे. नाशिक झालं, जळगाव झालं, छत्रपती संभाजीनगर झालं, पुणे झालं. आणि ज्या शेतकरी मित्रांनो तिथे येणं शक्य होणार नाही शेतकरी मित्रांनो, आपण आपण आपल्या चॅनलवर मोठा व्हिडिओ टाकणार आहे संपूर्ण डिटेलसहित. त्याच्यामुळे आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला सगळ्यात पहिले आपल्या तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल. आणि सगळ्या प्रकारचं आधुनिक असतं शेतकरी मित्रांनो, येण्या येण्याचा नक्की प्रयत्न करा. आणि ज्या शेतकरी मित्रांनो येणं शक्य होणार नाही, घर बसल्या आपला व्हिडिओ येणार आहे संपूर्ण. आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.